देशात सार्वत्रिक निवडणुका सुरू होत आहेत. त्यानिमित्त निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार मतदान जनजागृती करण्यासाठी आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या निर्देशानुसार शहरात विविध ठिकाणी मतदान जनजागृती कार्यक्रम सुरू आहेत. याच अनुषंगाने महानगरपालिका केंद्रीय प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय हर्सुलगाव शाळेतील विद्यार्थी हे मतदार जागा हो हे पथनाट्य सादर करीत आहेत. मतदार नोंदणी अधिकारी राठोड, तहसीलदार शिवानंद बिडवे, उपायुक्त अंकुश पांढरे तसेच शिक्षणाधिकारी भारत तीनगोटे आणि केंद्रीय मुख्याध्यापिका उर्मिला लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या पथनाट्याला प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. 5 वर्ष त्यांचे आणि एक दिवस आपुला अशा प्रकारे आपले मतदान विकू नका, बोटाने आपले भविष्य घडवा, मतदार हा लोकशाहीतील राजा आहे, प्रलोभनाला बळी पडू नका असे अनेक संवाद नागरिकांना आवडत आहेत. या पथनाट्यामध्ये आर्यन राजगुरे, आदिल पटेल, सोफियान सय्यद, साईराज सहाने, उबेद शेख, सुयश ढगे, दर्शना तुपे, रेणुका वाघ, सृष्टी गौतम, हर्षदा कांबळे, भारती गायकवाड आणि यशोदा खेत्रे या विद्यार्थ्यांनी भूमिका केल्या आहेत. पथनाट्याची संकल्पना, लेखन आणि दिग्दर्शन हर्सुल शाळेतील शिक्षक संजय कुलकर्णी यांनी केलं आहे.
मेरे को चुन के लाए तो मैं तुम्हारे 24 तास पानी दूंगा.
ताई, जर तुम्ही मला निवडून आणलं तर मी तुम्हाला एक स्विमिंग टँक बांधून देईन.
अगर तुमने मेरे को चुन के लाए तो जितने घर में जने रहते हो उतनों को एक एक स्विमिंग टैंक बांध दूंगा.
ताई, जर तुम्ही मला निवडून आणलं तर मी तुम्हाला चंद्रावर घर बांधून देईन.
अगर तुमने मेरे को चुन के लाए तो मैं तुम्हारे प्लॉट, सूर्य पे प्लॉट दूंगा.
हो दादा साहेब, आम्हाला सूर्य प्लॉट नको, आमच्या घरापुढले ते रस्ते आहेत ते नीट करा पहिले.
हाँ, वो तो मैं करूंगा, बट और बोलो, क्या होना तुम्हें?
अहो दादासाहेब, आम्हाला पाणी नाही आमच्या. अहो दादासाहेब, आम्हाला वीज नाही, आमच्या शेतात वीज नाही. लाईट येते तरी डीम राहते, भारनीय आहे. विहिरीला पाणी आहे पण पिकांना देता येत नाही.
अगर मैं चुन के आया तो तुम्हारे रोज 24 तास बिजली दूंगा.
दादा, जर तुम्ही मला निवडून आणलं तर मी तुम्हाला फुकट वीज देईन.
अगर तुमने मेरे को चुन के लाए तो मैं तुम्हारे को खेत में मोटर दूंगा.
दादा, जर तुम्ही मला निवडून आणलं तर मी प्रत्येक शेतात 2 मोटर बांधून देईन.
बैठो बैठो, क्या होना बोलो और क्या होना तुम्हें बोलो.
अहो दादासाहेब, आमच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळत नाही. मोठ्या मोठ्या शाळा फीस घेतात. आमच्या मुलांना आम्ही शिकवायचं कसं?
अगर मैं चुन के आया तो हर एक कॉलोनी में एक स्कूल बांधूंगा.
ताई, जर तुम्ही मला निवडून आणलं तर मी प्रत्येक कॉलनीत 2 शाळा बांधून देईन.
अगर तुमने मेरे को चुन के लाए तो जितने घर में जने रहते हैं उनको कपड़े सब फ्री रखूंगा.
ताई, जर तुम्ही मला निवडून आणलं तर मी तुम्हाला फ्री शिक्षण देईन.
बैठो बैठो बैठो, बोलो और क्या होना तुम्हें?
ओ साहेब, मेरी शादी नहीं हो रही ना.
क्यों नहीं हो रही?
अरे मेरे को नौकरी नहीं है, मेरे को नौकरी नहीं है, मेरे शादी के वांदे हैं.
अगर मैं चुन के आया तो तुम्हारे को नौकरी दूंगा.
दादा, जर तुम्ही मला वोट दिला तर मी तुमचं लग्न करून देईन आणि प्रत्येकासाठी एक मुलगी शोधून आणून देईन.
ये मेरी शादी होगी, मैं
ये मेरी यार की शादी है, ये मेरी यार की शादी. बैठो बैठो, पहले मेरे को चुन के लाओ. बोलो और क्या होना तुम्हें?
मेरी निशानी है कौवा. कौवा काला रहता है पण दिल का साफ रहता है, इसलिए मुझे वोट दो. पित्तर बाट में किसकी पूजा करते हो? कौवे की. कौवा अपने लिए भगवान होता है. तुम मुझे वोट दो, वोट भगवान को जाएगा. नमस्कार.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
माझी निशाण लक्षात आहे ना? हो. माझी निशाणी चिमणी आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ना?
हो.
चिमणी ही पिकांवरील कीड खाते. ती रोज तुम्हाला सकाळी उठवते. ती जसं तिचं घरटं बांधते तसं मी तुमचं घरटं बांधून देईन, जर तुम्ही मला मत दिला तर. धन्यवाद.
तर लोकांनो, आता आपण बघूया की उमेदवार आपले मत विकत विकत घेतात आणि लोकांना खोटे आश्वासनं देतात.
5 वर्ष त्यांचे आणि एक दिवस. 5 वर्ष त्यांचे आणि एक दिवस माझा. इकडून बिर्याणी आणि इकडून तंदुरी, इकडून पण पैसे आणि इकडून पण पैसे, इकडून देशी आणि इकडून विदेशी. आयुष्याचं 5 वर्ष त्यांचे आणि एक.
नमस्कार दादा. माझी निशाण लक्षात आहे तुम्हाला?
राणीचे
चिमणी. मला वोट द्या.
तुम्हालाच वोट दिला.
मी एका वोटचे तुम्हाला 2000 देईन.
मला एक वोटचे 5000 पाहिजे.
बरं, मग मी 5000 देते.
माझ्याकडे 5.
बरं, मग मी 25,000 देते. दे ग. हे घ्या.